आज माझा पगार झाला. बॉसने पगाराचे पैसे दिले मला. आता मी मस्त लाईफ एन्जॉय करणार.
माझ्या पैशांनी खूप मजा केली, खूप काही खाल्लं, मित्रांसोबत पार्टी एन्जॉय केली, थिएटरमध्ये जाऊन फिल्म बघितली आणि मैत्रिणींसोबत सुद्धा मज्जा केली मी. मज्जा करून थकल्यावर घरी गेलो. घरी पूज्य पिताश्री माझी वाट बघत होते. त्यांना मी सर्व काही सांगितले जे मी केले होते. मला वाटलं की त्यांना आवडेल. मी माझ्या पगाराचे पैसे फालतू गोष्टींवर उधळल्यामुळे माझ्या शक्तिशाली बापाने मला लय लाथा मारल्या आणि मग मी झोपलो मस्त बापाचा मार खाऊन. पण तरीही दिवस छान गेला.